नमस्कार मित्रांनो, देशातील बहुतेक ज्येष्ठ नागरिकांकडे वृद्धापकाळात उत्पन्नाचा स्रोत नसतो. काही वेळा बचताभावी खर्च भागवणं कठीण होतं. अशा परिस्थितीत देशातील सर्वात मोठी बँक एस बी आयतर्फे ज्येष्ठ नागरिकांसाठी रिझर्व्ह मॉर्गेज योजना चालवली जात आहे. यामध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या घराच्या किंवा इतर मालमत्तेच्या बदल्यात बँकेकडून दर महिन्याला ठराविक रक्कम दिली जाते. या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या घराच्या किंवा मालमत्तेच्या बदल्यात बँकेकडून ठराविक र रक्कम दिली जाते दर महिन्याला. तर या योजनेत दिलेली रक्कम परत केली जाणार नाही असं बँक गृहीत धरते. मात्र या योजनेचा लाभ घेणाऱ्या व्यक्तीला परतफेडीचा पर्याय दिला जातो. या कारणास्तव ही योजना अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी योग्य मानली जाते ज्यांच्याकडे उत्पन्नाचा कोणताही स्रोत नाही. तर या योजनेचा लाभ घेत घेतल्यानंतर मालमत्तेचं मूल्यांकन काही वर्षांनी, म्हणजेच त्यामध्ये पाच वर्षांनी नियमित अंतराना अंतरानं केलं जातं. यामध्ये मालमत्ता मू मूल्याच्या ऐंशी टक्केपर्यंत कर्ज म्हणून उपलब्ध करून दिली जाते. तर देण्यात येणाऱ्या कर्जाच्या रकमेत व्याज देखील समाविष्ट आहे. कर्ज घेणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांचा मृत्यू झाल्यास बँक मालमत्ता विकून कर्जाची रक्कम वसूल करते आणि उर्वरित रक्कम नॉमिनीला दिली जाते, म्हणजेच त्यांचे कोणी असं लेकरबाळं असतील त्याला भेट दिली जाते. साठ वर्ष किंवा त्याहून अधिक ज्यांचे ज्येष्ठ नागरिक या योजनेसाठी अर्ज करू शकतात. तुम्ही संयुक्त खात्यातूनही अर्ज करू शकता, परंतु या प्रकरणात पत्नीचे वय अठ्ठावन्न वर्षापेक्षा अधिक असणं गरजेचं आहे. तर S B I reserve mortgage योजनेअंतर्गत किमान तीन लाख रुपये आणि कमाल एक कोटी रुपयापर्यंत कर्ज घेता येते. यामध्ये बँकाकडून दहा ते पंधरा वर्षासाठी कर्ज दिले जाते. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल मित्रांनो, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.